अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचे एक छोटंसं माध्यम म्हणजे स्वामी संदेश असतात. आजचे स्वामी संदेश सांगण्यापूर्वी प्रत्येक स्वामी भक्तासाठी हा संदेश आहे, लक्षपूर्वक ऐका. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्याहीपेक्षा मौल्यवान देण्याकरता तुमची ओंजळ रिकामी करत असते. त्यामुळे तुम्ही हार मानू नका, खचून जाऊ नका. स्वामींवरती विश्वास ठेवा, सर्व काही चांगलेच होणार आहे. प्रयत्न करून अपयश येऊ शकते, पण तिथे आपण प्रयत्न केले हे महत्त्वाचे असते. मात्र प्रयत्न न करता अपयश आले की वाट्याला येतो तो पश्चाताप. नेतृत्व आणि कर्तृत्व कोणाकडूनच उसने मिळत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावं लागतं. होय बाळा, जगाला काय आवडतं तुम्ही पाहून तुम्हाला जे वाटतं ते काही करा. उद्या तुमचं वाटणं जगाची आवड बनेल. चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नका, कारण एका विशिष्ट वेळानंतर तुमची चांगली गोष्ट फक्त बडबड समजली जाते. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत बाळा. काही जण आपल्याला बोट सुद्धा दाखवतील आणि हे सुद्धा तुम्ही स्वीकारा, क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या बाळा, स्वतःची सुधारणा तुम्ही करा. तुमचा मूड सुधारण्यासाठी व्यायाम करा. अधिक स्पष्टपणे विचार करण्यासाठी तुम्ही चिंतन करा. जग समजून घेण्यासाठी तुम्ही वाचन करा. स्वतःला समजून घेण्यासाठी लिखाण करा. लोकांना मदत करण्यासाठी स्वतःला मदत करा. जलद शिकण्यासाठी तुम्ही तयार राहा. जलद शिकवण्यासाठी मजा करा. चांगले समजून घेण्यासाठी शिकवा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आनंदी राहण्यासाठी दुसऱ्यांकडून अपेक्षा करू नका. माझ्या प्रिय बाळा, कोणतीही व्यक्ती तुमच्या बरोबर फक्त तीनच कारणामुळे येते.
प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आले तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आले तर मदत करा आणि प्रभावामुळे आले तर मार्गदर्शन करा. जीवन बदलण्यासाठी वेळ सगळ्यांनाच मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही, हे लक्षात असू द्या. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूक असतात. फरक एवढाच, आरशात सगळं दिसतं आणि हृदयात फक्त आपलेच. माझ्या प्रिय बाळा, पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त महत्त्व आहे. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत आहे. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण त्या नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत आहे. तुम्ही तुमच्या चुका मान्य करण्यासाठी पुरेसे मोठे, तुमच्याकडून शिकण्यासाठी पुरेसे हुशार आणि सुधारण्यासाठी पुरेसे मजबूत असले पाहिजे. होय बाळा, सर्व काही तुमच्या आयुष्यात आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. फक्त तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. तुमचा स्वतःवरती जर तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला सर्व काही प्राप्त होत असते. लोक जेव्हा तुमच्या विरोधात आवाज वाढवतील तेव्हा तुम्ही घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचं असतं. फक्त तुम्ही जेव्हा सगळं संपत गेलं असं वाटत असेल तेव्हा तीच खरी नवी सुरुवात असते. नवीन काहीतरी सुरू करण्याचे तुम्ही ध्येय ठेवा. हार मानू नका. स्वतःवरती विश्वास ठेवा, भगवंतावरती विश्वास ठेवा, कारण आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, पण आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रित करू शकतो. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, घाबरू नकोस, सर्व काही ठीक होणार आहे. माझ्या बाळा, रस्ता चुकणं हे चुकीचं नाही, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं आहे. विश्वास ठेव. श्रम, संयम, सकारात्मक विचार कधीच धोका देत नाहीत. माझ्या लेकरा, आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करा. भले ते कर्म असो किंवा व्यक्ती. तुम्हाला जाणवेल की तुम्ही भेटता त्या प्रत्येकाची भूमिका अशी काही असते की तुमची परीक्षा घेतील, काही तुमचा वापर करतील, काही तुमच्यावर प्रेम करतील आणि काही तुम्हाला शिकवतील. पण जे खरोखर महत्त्वाचे आहेत ते तुमच्यासाठी सर्वोत्तम गोष्ट बाहेर आणतात. ते दुर्मिळ आणि आश्चर्यकारक लोक आहेत जे तुम्हाला आठवण करून देतात की तुम्ही मौल्यवान आहात. लोक असे असतात जे तुम्हाला आयुष्यात खाली पाडतात, तुमच्या स्वप्नांची थट्टा करतात आणि तुमच्या चारित्र्याला आव्हान देतात. ते विजेते दिसतात, पण प्रत्यक्षात ते केवळ त्यांच्या सुरक्षिततेमुळे आणि मत्सरामुळे आवाज उठवत आहेत. त्यांना तुम्हाला खाली खेचू देऊ नका. विश्वास ठेवा आणि स्वतःला स्वीकारा. ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे ते धरून ठेवा. तुम्हाला सर्व काही प्राप्त होणार आहे, कारण सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत. योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी संयम ठेवा. हीच जीवनातील सर्वात अवघड परीक्षा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. माझ्या बाळा, आयुष्यातील हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या कल्पनांना सत्यात उतरवण्याची ज्यांच्यात धमक असते त्यांना कोणीच रोखू शकत नाही. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. माझ्या लेकरा, वादापासून दूर जा. तुमचे जीवन चांगले होईल. ज्यामुळे तुम्हाला राग येतो आणि कुठेही तुम्ही तुम्हाला जाणून बुजून खाली पाडणाऱ्या लोकांपासून दूर जा. तुमची लायकी कधीही न पाहणाऱ्या लोकांना खुश करण्याच्या सरावापासून दूर जा. तुमची मनशांती तुम्ही जपा. तुम्ही तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांपासून दूर जा. कोणत्या संघर्षाला तोंड देत आहात आणि तुम्ही कशातून जात आहात हे त्यांना माहीत नाही. तुमच्या चुकांपासून दूर जा. ते तुमचे नशीब ठरवत नाहीत.
तुमच्या आत्म्याला विष देणाऱ्या गोष्टींपासून तुम्ही जितके दूर जाल तितके तुमचे नशीब हे चांगले आणि निरोगी होईल. फक्त तुम्ही एकच गोष्ट करा, भगवंताच्या चरणाशी या, त्या ठिकाणी तुम्हाला आधार आणि प्रेम मिळेल. तुम्ही या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. आजचा संदेश आवडला असल्यास संदेशाला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.